कोण आलं काय इकडे येते का?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? अगं आमच्या शिवमला असं काम लावायचं, असं काम करायलाय, कांदा चिरायलाय. येतंय कोणाला? चाकू धरायला येत नाही पायात, तरी चाकू धरून कांदा चिरायलाय. चिरायला नाही पेलू कांदा? हा, चिरायला येतंय का?
कांदा कांदा चिराले.
येते.
येतंय. हां, विचार त्यांना, चिरा येते विचार. तुम्हाला येतंय का म्हणून चिरायला?
तुम्हाला येते का इथले?
विचारायला नाही, चिरायला.
तिला येते का?
खायचं नाही कांदा, चिरायचा असते.
तुम्हाला चिरा येते का म्हणून?
हम्म. खाली तापलंय फरशी रे कोबायो. हम्म. आणि तुम्ही दोघं काय बघायला? तुम्ही पण या इकडं, कर लागाय मध्ये जरा. या पटकन आवरते. राहू दे वडू नको त्याचं. चिर बरा बरा बरा, आवर पटकन. तुला ऊन लागत नाही? असं उन्हाचं काम लावायचं बसून पोरांना, उन्हात जात नाही ते खेळायला.
हम्म.
आणि उन्हात नाही गेले की आजारी पडत नाहीत, त्रास होत नाही आपल्याला, होय की नाही? बसून काहीतरी असं काम लावलं ना, गपचूप काम करत बसते. एक आलं की सगळी गोळा होऊन बसते, काम पण होऊन जाते आणि टेन्शन पण नाही ओरडाओरडीचं. नाही सारखं ओरडायला लागते, उन्हात जाऊ नका, पाणी सांडू नका, हे करू नका, ते करू नका. ओरडून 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 वैताग येतो असलं ऊन. आणि यांना ओरडायचं म्हटल्यावर माणसाची बेचैनी होऊन जाते. आवर पटपट पटपट पट चिर, संपलं पाहिजे सगळं लवकर.
होय.
हम्म. चिरतोय का? आवर मग बराबर बराबर.
तिथं तर गाणं आम्हाला आमच्याला ते द्या द्या आतून.
कांदा पाहिजे लय घे.
द्या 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 द्या.
बस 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 की बस बस एवढंच मग, बस तेवढंच बस. सगळं देऊ ते दे रे भैया सगळं त्याला दे, सगळं कांदा चिरू दे.
हे सगळं
चिरा, बस चिरा, त्यातलं मोठं मोठं घेऊन चिर. चिर. मग मी बसू का?
मजा.
तू एकटा चिरतो? चिर मग, मी निवांत बसते.
आम्ही जाऊ, आम्ही जाऊ का?
झोपू का जाऊन मी?
जाऊ.
तू चिरतो का? पाटी भरून चिरून ठेवाय सगळं कांदा. हं?
आम्ही जाऊ का? जाते मी, मम्मी बी जाते मग.
नसं चिरा असू दे, बराबरा होते. बाय करा सगळ्यांना, बाय कर,
बाय.
बाय.
बाय. चला पुन्हा एकदा भेटू अशा एका छान छान छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.